दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जातीनिहाय जनगणना करा व आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा उठवा या मागणीसाठी महाराष्ट्रव्यापी आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव comrade advocate R R Korde, जिल्हा अध्यक्ष Kisan Sabha comrade Baburao Gade, comrade Kamdas Lokhande, comrade Mushtaq, comrade Kishanrao, comrade Shivram Sable, comrade Raju Lekule, Baliram Khandare, Subhash Babulkar, Madhav Ingale आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. जात न्याय जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जात न्याय जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवणारा कायदा केंद्र सरकारने पास केलाच पाहिजे, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. लाल बावट्याचा. आज संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के वाढवली पाहिजेत आणि तसं ठराव महाराष्ट्र सरकारने पास करून केंद्र सरकारला कळवलं पाहिजेत आणि केंद्र सरकारने तशा प्रकारचा कायदा हा पास केला पाहिजे अशी मागणी घेऊन आणि त्याचबरोबर जातनिहाय जनगणना केली पाहिजेत या दोन मागण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष हिंगोलीच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना या ठिकाणी आम्ही या मागणी करीत आहोत. दर दहा वर्षाला जाती जनगणना होते. एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिश सरकारने जनगणना केल्यानंतर त्याच जनगणना आधारे आज निकष आरक्षणाचे निकष लावले जात आहेत. दोन हजार अकरामध्ये जनगणना यू पी ओ टूच्या सरकारने केली होती, मनमोहन सरकारने, परंतु काही कालावधी सरकार पडल्यानंतर आज दोन हजार चोवीस निघाले असताना केंद्र सरकार खरं पाहिलं तर दोन हजार एकवीसमध्ये जात जातीनिहाय जनगणना करायला पाहिजे होती, पण कोविडचे कारण पुढे करून अशा प्रकारची जनगणना झालेली नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी या देशामध्ये आरक्षणावरती भांडण लावत आहे. आणि प्रत्यक्षामध्ये जातनिहाय जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत प्रत्यक्ष राखीव जागांचा किंवा आरक्षणाचा लाभ लोकसंख्येच्या प्रमाणात किती मिळाला हे कळणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ताबडतोब आणि आरक्षणाची जी मर्यादा आहे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हा वाढवणारा कायदा केंद्र सरकार जोपर्यंत पास करत नाही, कारण का काही राज्यामध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा बिहार सरकारने निर्णय घेतला होता, पण सुप्रीम कोर्टाने त्यावरती मर्यादा आणली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं जर कायदा जोपर्यंत पास होणार नाही केंद्र सरकारला नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकांना आरक्षणाची जी मागणी चाललेली आहे पन्नास टक्क्याच्या वरी तो त्यांना न्याय मिळणार नाही. म्हणून मागणी आहे की आरक्षणाची मर्यादा वाढवावी आणि जातीनिहाय जनगणना करावी.
आज पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक जिल्हा कचेरीवर, तहसील कचेरीवर भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आरक्षण पन्नास टक्केच्या वर वाढवा, याच्यासाठी पन्नास टक्के आतापर्यंत आहे त्याचं त्याचं वाढवा, जातीनिहाय गणना जातीगणना करा, या विषयासाठी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या मागण्या पूर्ण करून राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सर्व कलेक्टर, सचिव सर्वांना आमचे निवेदन पाठवा एवढी विनंती आम्ही सर्व कम्युनिस्ट कम्युनिस्ट पक्षातर्फे करत आहोत. या मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही ते कम्युनिस्ट पक्ष देत आहे.